अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग तर बघाच बावीस ऑगस्ट गुरुवार. खरं तर आज असणारा गुरुवार हा श्रावण मासातील तिसरा श्रावणी गुरुवार आणि गुरुवारच्याच दिवशी संकष्टी चतुर्थी. बघा, श्रावणातील तिसरा गुरुवार आणि संकष्टीचा योग अत्यंत खरं तर दुर्मिळ योग आणि सर्वात शुभ योग. आजचा दिवस हा उपाय सेवा करण्यासाठी, गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आणि आपलं गुरुबळ मजबूत करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या संकष्टी चतुर्थीचे काही विशेष उपाय सांगणार आहे. आज गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी कुठल्या सेवा करायच्या आहेत, आजच्या दिवशी म्हणजे श्रावण चतुर्थीच्या दिवशी दीपदान कसं करायचं आहे, दिव्यात कुठली वस्तू अर्पण करायची आहे, मंत्र कुठले म्हणायचे आहेत, स्तोत्र कुठले म्हणायचे आहेत, इच्छा पूर्ण होण्यासाठी कुठली सेवा करायची आहे आणि त्याचबरोबर घरामध्ये असणारं जे दारिद्र्य आहे ते नष्ट करण्यासाठी आजच्या दिवशी आपल्याला कुठला गणपती बाप्पांना नवस करायचा आहे, तसंच आज गणपती बाप्पांना नैवेद्य कुठला दाखवायचा आहे याबद्दलची अत्यंत सविस्तर आणि योग्य असणारी माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आज या संकष्टीच्या दिवशी, आज या गुरुवारच्या दिवशी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला हळदीचं लेपन करायचं आहे. आपल्यापैकी नव्वद टक्के महिलांनी सकाळीच केलं असणार, पण अशा काही महिला आहेत ज्या वर्कर म्हणजे कामानिमित्त बाहेर असतात, ज्या पहाटेच घराच्या बाहेर पडतात, त्यांनी संध्याकाळी जेव्हा आपण घरी येतो एक सहा साडेसातच्या दरम्यान घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन केलं तरीही चालेल. हे अत्यंत शुभ असतं आणि घरात सकारात्मकता आणण्यासाठी विशेष महत्त्वाचं असतं. खरं तर <clears throat> जेव्हा विशेष तिथीला किंवा गुरुवारच्या दिवशी तुम्ही घराच्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करता तेव्हा गुरुबळ मजबूत होतो आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीचा वास असतो. यानंतर आपल्याला याच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. उंबरठ्याच्या समोर एक उदबत्ती लावायची आहे. तुळशीच्या समोर एक शुद्ध तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे. आपलं जे देवघर आहे या देवघरामध्ये गणपती बाप्पांची मूर्ती असेल किंवा आपल्या देवघरामध्ये जर बाप्पांचा एखादा फोटो असेल तर विधियुक्त जसं आपण त्याचं पूजन करतो हे सगळं आपल्याला पूजन करायचं आहे. मूर्ती असेल तर छान अभिषेक घालायचा आहे, गणपती अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे, फोटो असेल तर तो स्वच्छ पुसून ठेवायचा आहे. या गणपती बाप्पांच्या मूर्तीला किंवा फोटोला शेंदूर अर्पण करायचं आहे, लाल रंगाचं फूल अर्पण करायचं आहे, फळ अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि धूप दीप ओवाळून बाप्पांची आरती करायची आहे. हे आपण प्रत्येक चतुर्थीला चतुर्थीला करतो, हे तर आपल्याला करायचंच आहे.
त्याच्यासोबत जर तुमच्या आयुष्यामध्ये एखादं मोठं संकट आलेलं असेल, एखादं मोठं विघ्न आलेलं असेल, बघा गणपती बाप्पा हे संकटहर्ते असतात, गणपती बाप्पा हे दुःखहर्ते असतात, जे विघ्नांना नष्ट करतात म्हणून त्यांना विघ्नहर्ता असेही म्हणतात. <clears throat> असंच घरामध्ये आपल्या आयुष्यामध्ये जीवनामध्ये एखादं मोठं संकट आलेलं असेल तर ते टाळण्यासाठी संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला एकवीस दुर्व्यांचा एक उपाय करायचा आहे. एकवीस दुर्वा घ्यायच्या, तीन तीन यांच्या असणाऱ्या एकवीस दुर्व्यांची जुडी घ्यायची, त्याला लाल रंगाचा धागा बांधायचा आणि ही जुडी आपल्या उजव्या हातात घ्यायची. त्यानंतर आपल्याला एकवीस अक्षदा म्हणजे एकवीस तांदळाचे दाणे घ्यायचे आहेत. एकवीस तांदळाचे दाणे आणि एकवीस दुर्व्यांची जुडी या दोनही गोष्टी आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांचं संकटमोचन जे स्तोत्र आहे हे सात वेळा म्हणायचं आहे. यूट्यूबलाही भेटेल, गुगललाही भेटेल, तुम्हाला ग्रंथात पुस्तकातही भेटेल. नाही भेटलं तर ओम गणगणपते नमो नमः किंवा मंगलमूर्ते विघ्नहरा दुरितनाशना कृपा करा हा मंत्र एकशे आठ वेळा म्हटला तरीही चालेल. गणपती बाप्पांना जे दुःख संकट विघ्न जे काही आहेत, अडथळे आहेत हे दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि या एकवीस दुर्वा आणि त्याच्यासोबत घेतलेल्या ह्या तांदळाच्या अक्षदा गणपती बाप्पांना अर्पण करायच्या आहेत. हा उपाय प्रत्येक चतुर्थीला तुम्ही जर करायला सुरुवात केली तर तुमच्या आयुष्यातील जे काही दुःख संकट आहेत हे हळूहळू कुठेतरी कमी व्हायला लागतील. याच्यानंतरचा दुसरा उपाय जो आहे तो दिव्याचा. इच्छापूर्ती करण्यासाठी बघा गणपती बाप्पांना आपण नवसाचे दैवत म्हणतो, इच्छापूर्ती करणारे दैवत म्हणतो. म्हणून आपण दरवर्षी जे गणपती बाप्पांची आपण स्थापना करतो ना श्रावण मासामध्ये किंवा माघ महिन्यामध्ये, तर आपण नवसाचे बाप्पा म्हणतो. कारण कुठलाही नवस त्यांच्याकडे घेतला आणि तो पूर्ण हो झाला नाही असं कधी खरं तर होतच नाही. आपण मनात एखादी इच्छा व्यक्त केली आणि ती बाप्पांनी पूर्ण केली नाही असंही कधी घडत नाही. म्हणून आपल्याला इच्छापूर्तीसाठी या संकष्टीच्या दिवशी गणपती बाप्पांच्या समोर लावलेला जो दिवा असेल, देवघरात जो आपण दिवा लावलेला आहे त्याच दिव्यात हा उपाय करायचा आहे. याच्यासाठी तुम्हाला हिरव्या रंगाचे मूग घ्यायचे आहेत. एक तुम्हाला अकरा हिरव्या रंगाचे मुगाचे दाणे घ्यायचे आहेत, ठीक आहे. हे मुगाचे दाणे एका वाटीमध्ये घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये शेंदूर घालायचा आहे, कारण शेंदूर आणि हिरवा मूग ह्या दोनही गोष्टी गणपती बाप्पांना अत्यंत प्रिय आहेत, ठीक आहे. आता शेंदुरामध्ये हिरव्या रंगाचे मूग तुम्ही जेव्हा मिक्स कराल तेव्हा ते शेंद्री कलरचे म्हणजे भगव्या कलरचे होतील. यातील एक हिरव्या मुगाचा दाणा घ्यायचा, आपली जी इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आणि इच्छा व्यक्त करून गणपती बाप्पांना ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रार्थना करायची. त्यानंतर गणपती बाप्पांचं जे इच्छापूर्ती स्तोत्र आहे हे म्हणा. इच्छापूर्ती स्तोत्र जर तुम्हाला येत नसेल तर तुम्ही गणेश गायत्री मंत्र म्हटला तरीही चालेल. ओम एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात हा गणपती गायत्री मंत्र म्हणायचा आणि हा हिरव्या मुगाचा दाणा त्या दिव्यात अर्पण करायचा. पुन्हा दुसरा हिरव्या मुगाचा जो दाणा आहे शेंदुरात मिक्स केलेला हा उचलायचा, पुन्हा इच्छा व्यक्त करायची, इच्छा पूर्ण होण्यासाठी गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आणि त्यानंतर पुन्हा एकदा हा जो हिरव्या मुगाचा दाणा आहे तो त्या समोरील दिव्यामध्ये अर्पण करायचा. असे घेतलेले अकराच्या अकरा दाणे जे आहेत ते तुम्हाला इच्छापूर्ती स्तोत्र म्हणून किंवा गणेश गायत्री मंत्र म्हणून तुम्हाला अभिमंत्रित करून हिरव्या मुगाचा प्रत्येक दाणा त्या तुम्हाला दिव्यामध्ये अर्पण करायचा आहे. हा उपाय केल्याने तुमच्या कितीही कठीण असणाऱ्या इच्छा ज्या आहेत ह्या त्वरित पूर्ण होऊ लागतील. वर्षानुवर्षांपासून अडलेल्या ज्या काही मनोकामना आहेत ह्या एका महिन्याच्या आत आवर्जून पूर्ण होतील. ठीक आहे. त्याच्यानंतरचा तिसरा उपाय, तिसरा उपाय जो आहे हा उपाय दुर्व्याचा आहे. तुम्हाला एक एक्कावन्न दुर्व्याची जुडी घ्यायची आहे. तीन तीन यांची असणारी एक एक्कावन्न दुर्व्याची जुडी घ्या. एक्कावन्न दुर्वा नसेल तुमच्याकडे काही उपाय करायचे, पण आत्ता आमच्याकडे एक्कावन्न दुर्वा नस नाहीये. तुमच्याकडे जेवढ्या काही दुर्वा असतील तुम्ही तेवढ्या घेतल्या तरीही चालेल. आपल्या उजव्या हातामध्ये दुर्वा घ्यायच्या आहेत. ह्या दुर्व्या घरातील आपल्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये फिरवायच्या आहेत. घरातील एखादा बाधित व्यक्ती असेल, आजारी व्यक्ती असेल तर त्या व्यक्तीवरून ह्या दुर्वांची जी जुडी आहे ती उतरवून घ्यायची आहे. प्रत्येक सदस्यावरून उतरवली तरीही चालेल. घरातील एखादा तुमचा मुलगा असेल जो स्पर्धा परीक्षा देतोय पण त्याला अडथळे येत आहे तर त्या व्यक् त्या व्यक्तीवरून म्हणजे तुमच्या त्या मुलावरून ही दुर्व्याची जुडी उतरवून घ्या आणि उतरवलेली ही दुर्व्याची जुडी गणपती बाप्पांच्या समोर घेऊन बसा. त्यामध्ये तुमचं दुःख, अडथळे, संकट सगळं काही सांगा आणि त्यानंतर ह्या दुर्वा गणपती बाप्पांना अर्पण करा. याने सर्व दुःख, संकट, विघ्न सगळं नष्ट होईल. तुमच्या घरातील प्रत्येक सदस्याची प्रगती होईल आणि भरभरून त्याला यशाची प्राप्ती होईल. ठीक आहे. याच्यानंतर सर्वात महत्त्वाची गोष्ट, आज चतुर्थी आहे, आज व्रत आहे, ताई आज गणपती बाप्पांना नैवेद्य कसला दाखवायचा. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट जी लहान बाळांपासून प्रत्येकाला माहिती आहे, गणपती बाप्पांना सर्वात जास्त प्रिय असणारी जी गोष्ट आहे ती म्हणजे उकडीचे मोदक. आज प्रयत्न करा बाप्पांना उकडीचे मोदक करण्याचा, पण माझ्या ज्या महिला वर्कर असतील, बाहेर असतील, ताई आम्हाला खूप प्रयत्न करूनही मोदक करणं शक्य नाहीये, तर त्यांच्यासाठी मी दुसऱ्या गोष्टी सांगते. सगळ्यात पहिली गोष्ट जी आहे ती बुंदीचे लाडू. घरी बनवू शकतात, बाजारातून विकत आणू शकतात आणि हे लाडू तुम्ही गणपती बाप्पांना अर्पण करू शकतात. आजच्या दिवशी बुंदा म्हणजे मोदकांचा जेवढा मान आहे तेवढाच मान जो आहे तो बुंदीच्या लाडवांचा आहे. त्यामुळे तुम्ही जर आजच्या दिवशी गणपती बाप्पांना बुंदीचे लाडू अर्पण केले तर आयुष्यातील संकट टळतील, विघ्न संपतील, तुमच्या मुलांच्या बौद्धिक क्षमतेत वाढ होईल, त्यांची बुद्धी योग्य चालेल आणि तुम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये गणपती बाप्पांची साथ मिळेल. समजा बुंदीचे लाडू अर्पण करणं ही शक्य नसेल, अशा लोकांनी काय करायचं आहे, एका वाटीमध्ये थोडंसं गूळ म्हणजे गुळाचा एक खडा घ्यायचा आहे आणि थोडेसे शेंगदाणे घ्यायचे आणि गूळ आणि शेंगदाणे जे आहेत हे तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायचे आहेत. तुम्ही हा नैवेद्य देखील अर्पण केला तरीही चालेल. यानंतर बघा तुमच्याकडे गूळ आणि शेंगदाणेही नसेल तर सर्वात प्रभावी उपाय किंवा सर्वात प्रभावी सेवा सांगतीये, तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी घ्यायची, एक मध्यम आकाराची खोबऱ्याची वाटी घ्या आणि त्याच्यावरती गुळाचा खडा ठेवा आणि त्याच्यावरती एक दुर्व्याची काडी ठेवा. या तीनही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्या. खोबऱ्याची वाटी, गुळाचा खडा आणि त्याच्यावरती दुर्व्याची काडी, तीनही वस्तू उजव्या हातावरती घ्यायच्या. जी मनात इच्छा असेल ती इच्छा धरायची, गणपती बाप्पांचं स्मरण करायचं आणि त्याच्यानंतर गणपती बाप्पांचं जे गणपती अथर्वशीर्षम आहे, नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, हे फक्त एक वेळा म्हणायचं. गुगलला किंवा तुम्हाला यूट्यूबलाही मिळेल, फक्त श्रवण केलं तरी चालेल. फक्त एक वेळा गणपती बाप्पांचं पूर्ण अथर्वशीर्ष म्हणायचं, फक्त सात ते आठ मिनिटं लागतील. ठीक आहे. आणि हे अथर्वशीर्ष म्हणून हा जो नैवेद्य आहे गुळ खोबऱ्याचा, गुळ खोबऱ्याचा, तर हा गणपती बाप्पांच्या समोर ठेवायचा आणि त्यांना प्रार्थना करायची की मी आज ठेवलेला हा जो नैवेद्य आहे तो तुम्ही ग्रहण करा. मी ठेवलेला, मी ठेव मी आज तुमच्यासाठी जे काही गोडाचं तुमच्यासमोर ठेवलेलं आहे ते तुम्ही गोड मानून घ्या आणि त्यामार्फत तुमची जी इच्छा असेल तर ती इच्छा पूर्ण करण्यासाठी बाप्पांना प्रार्थना करा. बघा, अत्यंत साध्या सोप्या गोष्टी आहेत. जर आजच्या दिवशी या गोष्टी तुम्ही केल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये जीवनामध्ये भरभरून प्रगती होईल, बाप्पांचा अखंड आशीर्वाद राहील, मनातील प्रत्येक इच्छा पूर्ण होईल आणि अखंड तुमच्या घरामध्ये सुख आणि समृद्धी राहील.